हाय फ्रेंड्स, माझ्या पद्धतीच्या रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज आपण करणार आहे डाळ वांगे. याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकचा पेस्ट आणि सांबार घेतलेला आहे. वांगे कापून पाण्यात ठेवलेले आहे. तर बघा फ्रेंड्स, कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर मी इथे कमी तेल वापरलेलं आहे, तुम्ही कमी जास्त वापरू शकता. तेलाला छान तापू दिलं, मोहरी छान इथे मोहरी टाकली, नंतर कांदा टाकून घेतलेला आहे. तर याला ना फिरवून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट होऊ द्यायचा आहे किंवा थोडासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे कांद्याला. आणि मग नंतरच लसण आणि अद्रकची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे कांदा छान सॉफ्ट आणि थोडासा ब्राऊन कलरचा झालेला आहे. तर इथे लसूण आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे. तर बघा, मी इथे तेल कमी वापरलेलं आहे, तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता, कारण की मी आता थोडं हेल्दी रेसिपीज बनवायचं ट्राय करत आहे. आणि मग इथे बघा, कांदा, लसूण, अद्रक याचा छान वास जाईपर्यंत याला परतवून घेतलं. तिखट, मीठ, धनिया पावडर आणि हे कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. यालासुद्धा छान फिरवून घ्यायचं आहे आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, याला पण फिरवून घ्यायचं आहे. आणि मग नंतरून याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला बुडाला लागायला नको. त्याच्यासाठी मी इथे बऱ्यापैकी पाणी ॲड केलेलं आहे, कारण की जर तुम्ही तेल इथे जास्त वापरत असाल तर थोडंच पाणी ॲड करायचं आहे. आणि आपण नेहमी नेहमी जास्त तेलाचं खातो तर हे तब्येतीसाठी कुठेतरी चांगलं नसते. त्याच्यामुळे मी आता एकदम हेल्दी अशा कमी तेलामध्ये कितपत छान अशा रेसिपीज करता येईल तशा करून बघत आहे मी. तर सांबार टाकला, मीठ टाकलं, परत थोडंसं पाणी टाकून घेतलं, फिरवून घेतलं आणि झाकून घेऊया कमी गॅसवरती 1 ते 1.5 मिनिटे. आणि याला छान शिजू द्यायचं आहे, सॉफ्ट होऊ द्यायचं आहे मसाल्याला, या फिरवून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, फिरवून घेतलं आणि नंतर इथे वांगे टाकून घ्यायचं आहे. तर वांगे छान मी कापून पाण्यामध्ये ठेवून घेतलेले आहे आणि आता यालासुद्धा आपण ना फिरवून घेऊया. तर आपल्याला थोडेसे रश्श्याचे वांगे करायचे आहे. एकदम सिंपल पद्धतीने केलेले आहे फ्रेंड्स, तुम्ही ना अशा प्रकारे नक्की करून बघा. इथे बघा, कुठलाही जास्त मसाला वापरलेला नाही आहे मी आणि कुठलाही तेल म्हणजे तेल जास्त वापरलेलं नाही आहे मेन म्हणजे. तर भाजी एकदा करून बघा, खूप जास्त टेस्टी होते. तर बघा, इथे मी झाकून घेतलेला आहे कमी गॅसवरती 3 ते 4 मिनिटे.
आणि मग परत ना म्हणजे वाफाळून घेतलेलं आहे आणि झाकण काढून परत बघते, फिरवून घ्यायचं आहे, चेक करायचं आहे अधेमध्ये, कारण की बुडायला लागायला नको. परत झाकली आणि मग नंतर ना इथे पाणी टाकून घेत आहे मी. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम जास्तही नाही आणि एकदम कमीही नाही. तर मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि तर मी म्हणायचं विसरले की अशा प्रकारे ना तुम्ही भाजी करून बघा, तुम्हाला आवडेल, कारण की खूप जास्त सिंपल आहे आणि खायला पण एकदम भारी लागते. कमी साहित्यामध्ये, कमी मसाल्यामध्ये आणि कमी तेलामध्ये. तर बघा, वरतून मी परत कांदा लसूण मसाला थोडासा टाकलेला आहे आणि आता याला आपण झाकून घेऊया मीडियम गॅसवरती. आणि परत ना बघूया थोडंसं अधेमध्ये चेक करायचं म्हटलं तर मी तशीच करत आहे. आणि इथे कांदासुद्धा सॉरी सांबारसुद्धा टाकून घेतलेला आहे परत वरतून. तर बघा, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपले वांगेसुद्धा सॉफ्ट झालेले आहे. तर कधीकधी अशी रश्श्याची भाजीसुद्धा खाऊ वाटते, तर त्याच्यामुळे इथे रश्श्याची भाजी केलेली आहे आणि फिरवून पण घेतलेला आहे आणि आपली भाजी शिजली पण आहे. तर बघा, खूप जास्त टेस्टी झाली होती फ्रेंड्स. मी सांगण्यापेक्षा तुम्ही ना एकदा नक्की नक्की माझ्या रेसिपीज ट्राय करून बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की रेसिपीज कशा असतात. ते पण मी हेल्दी रेसिपीज करण्याचा प्रयत्न करते आणि खूप जास्त टेस्टीसुद्धा होते. तर तुम्ही पण अशा प्रकारच्या रेसिपीज ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर बघा फ्रेंड्स, इथे छान अशी भाजी किती छान दिसत आहे. भाकरीसोबत, भातासोबत खूपच भारी लागते. तर अशा प्रकारच्याच रेसिपी ट्राय करून बघायचा. तर भेटूया फ्रेंड्स आपण परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय.